आहे आणि तुमच्या सर्वांसाठी आणि
खूप खूप आभार. सावंत साहेबांना मी विनंती करते, आपले आरोग्यमंत्री सावंत साहेबांना मी विनंती करते की त्यांनी या सभेसाठी दोन शब्द बोलावे.
सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे, कुणीही उभं राहू नका.
माझी विनंती आहे, सगळ्यांनी बसून घ्या, बसून घ्या, प्लीज बसून घ्या.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, भारताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे घटनाकार, शिल्पकार, ज्याच्यामुळं लोकशाहीमध्ये आपण आज एकत्र येऊ शकतो, एकत्र बोलू शकतो, ज्यांनी आपल्याला लोकशाहीत आपापल्या मताचा आपला कडवा अधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ह्या ठिकाणी माझ्या रमेशला मानणारा, त्याच्यावरती मुलाप्रमाणे प्रेम करणारा मतदार बंधू भगिनी, आज व्यासपीठावरची नावं मला दिली होती, तरी पण मी आदरणीय व्यासपीठ असं संबोधतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस गेलं, दोन हजार चोवीस आलं आणि दोन हजार चोवीस असताना सुद्धा दहा महिन्याच्या कालावधीमध्ये माझा मित्र रमेश यानं ज्या पद्धतीचं गावखेड्यामध्ये, वस्तीमध्ये, झोपडपट्टीमध्ये ज्या ताकदीनं, ज्या कळकळीनं, ज्या तळमळीनं काम केलं, त्याची आज ही पोचपावती तुमच्या माध्यमातून मला या ठिकाणी समोर दिसते. आणि म्हणून आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, भारतामध्ये आतापर्यंत आपला समाज असेल, गावगाड्यातला अठरा पगड जात असेल, बारा बलुतेदार असतील, ह्या प्रस्थापितांनी आपल्याला हमेशा वंचित ठेवण्याचा कार्यक्रम राबवला. वंचित, आपला उपयोग फक्त मतदानासाठी, आपला उपयोग त्यांनी आदेश द्यायचा, आपण तिथं जाऊन शिक्का मारायचा, ही पद्धत कुठेतरी आपल्याला आता बंद पाडायची आहे. आणि आपल्याला माझा मित्र रमेशच्या माध्यमातून आपल्याला हे बंद पाडायचं हे लक्षात ठेवा. हे इथून पुढे होऊ द्यायचं नाही. आराला कार ठोक्यास ठोका ही माझी पद्धत आहे. आणि मला वाटतं ह्याच स्वभावाचा रमेश असल्यामुळं माझं आणि त्याचं वेवलीन जुळलेले आहे. आराला कार, कोण आलक मालक आम्हाला काही देणं घेणं नाही कोणाचं. आलं का लक्षात? जो जीवाला जीव देणारा, अर्ध्या रात्री त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणारा, माणसाला त्या ठिकाणी हातात हात देणारा हा रमेश तुम्हाला दोन हजार चोवीस ला हा रमेश तुमच्या मनात, तुमच्या हृदयात आहे. त्या ठिकाणी त्याला मी नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे तानाजी सावंत वचन आहे.
कारण आपली अवलाद ही विस्थापितांची आहे, प्रस्थापितांना आपण घाबरत नाही, हे ध्यानात ठेवायचं. जो जनतेबरोबर, जो पीडित बरोबर, जो वंचिता बरोबर, जो गोरगरिबार, जो ज्या लोकांच्या दररोज रोजीरोटीमध्ये त्याच्या घरची चूल पेटली पाहिजे, त्याच्या ताटात अर्धी भाकर पडली पाहिजे, हा जो विचार करतो तो माझा मित्र. आणि म्हणून आज रमेशच्या विनंतीवरनं मी ह्या ठिकाणी आलो. कारण एक लक्षात ठेवायचं, जो गरीब गोरगरिबाला जाणतो, जो गोरगरिबांच्या मदतीला धावतो, आणि त्याच्यासाठी आपण आज भारताचे तिसऱ्यांदा व्हायला निघालेले पंतप्रधान, मी फक्त वैयक्तिक पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्या बाबतीतच बोलतोय, कारण दोन हजार चौदा पर्यंत आतापर्यंत गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसनं फक्त संस्थानिक निर्माण केले, गोरगरिबांचा विचार केला नाही. भारतावरती फक्त ह्या संस्थानिकाचे सातशे घराणी फक्त राज्य करत होती. आणि ज्या वेळेस सरकार बदललं त्यावेळेस प्रत्येकाला आपला अधिकार प्राप्त झाला. त्या ठिकाणी विस्थापित असलेला तानाजी सावंत सुद्धा आमदार होऊ शकतो, मंत्री होऊ शकतो. मग माझा हा रमेश ह्या लोकशाहीमध्ये का आमदार होऊ शकत नाही, का मंत्री होऊ शकत नाही? आणि म्हणून लोकशाहीनं जो आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि ज्या पद्धतीनं नरेंद्रभाई मोदी फक्त भारताचे पंतप्रधान नाही, कोरोना काळामध्ये ते तुम्ही बघितलं असेल, अख्खं जग नरेंद्रभाई मोदीला स्वतःचा नेता मानतं, विश्व नेता मानतं. आणि म्हणून येत्या दोन हजार चोवीस सात मे जे मतदान होऊ घातलेलं आहे त्यामध्ये माझी कळकळीची आणि नम्र विनंती आहे रमेशच्या माध्यमातून, खऱ्या अर्थानं तुम्ही जर रमेशवर प्रेम करत असाल, त्यानं दिलेला आदेश किंवा त्यानं दिलेला प्रेमाचा संदेश समजून, उमेदवार कोण आम्हाला माहीत नाही, पण ह्या वेळेस आपला विश्वनेता परत पंतप्रधान होण्यासाठी आपल्याला कमळाच्या चिन्हावरती त्याच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मतानं परत एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान झालेलं बघायचं आहे आणि त्याची परिणती तुम्हाला जागतिक लेवलवरती आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा तानाजी सावंत श्वासात श्वास असेपर्यंत रमेश माझ्या मित्राचा हात भविष्यात कधीही सोडणार नाही एवढं वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ.